कोण? राम प्रभू महाराज विनंती करतात, बोला.
स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थता असो तुझे जिवंत, अंग प्रत्यंग समस्त कपिनाथ निजई.
तेवढ्यामध्ये महाराज स्वस्थ असो तुझे चित्त. आता काय सांगावं महाराज, ज्याला आशीर्वाद न द्यायचा आणि त्या मनुष्याला सुद्धा राम प्रभू म्हणतात स्वस्थ असो तुझे चित्त. महाराज जास्त कशाची गरज आहे म्हणलं तर ह्या चित्ताची. चित्त नाही ठावी तरी ते व्यर्थ. चित्त नसल्यावर काय करावं मामा? चित्त असेल तर फायदा आहे, नाही तर महाराज सगळं वाया जातंय. मनुष्याने म्हणू लागले स्वस्थ असो तुझे चित्त. स्वस्थ चित्त तुझं असल्याच्या नंतर महाराज दुर्नागिरी पर्वतावर तू जाशील आणि तो दुर्नागिरी तू इथोरपर्यंत घेऊन येशील, याची माझी विनंती आहे. कोण? राम प्रभू बोलतात. आणि काय म्हणतात?
स्वस्तित असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदाई जे अंगी, जणू सर्वांगी सुरजटा.
हा, तेवढ्यामध्ये महाराज स्वस्थ असो तुझ अंगी. स्वस्थ म्हणजे माय बापू याला काय सांगाव, चलत चलत जर वाटेमध्ये दुःख आलं तर महाराज पुढचा रस्ता गवसत नाही, म्हणून राम प्रभू आशीर्वाद देतात. स्वस्थ असो तुझ अंगी, स्वस्थ असो तुझ जगी. महाराज तुझा आशीर्वाद असो आणि तू एवढा महाराज ताबडतोब जा माझा बंधू आहे आणि तो उठिण्याचा प्रयत्न कर. अशा पद्धतीने कोण म्हणू लागले महाराज राम प्रभू. देवाआधी देव असणारा साध्या महाराज संताच्या किंवा सेवकाच्या पाया पडतात. आम्ही पाया पडल्याने काय दुःख याले महाराज? सगळ्याच्या जरी पाया पडलो तरी काही दुःख येणार नाही महाराज. ही वहीच कोणाचा? संताचा महिमा आहे. आणि काय बोला?
हनुमंता होई चिरंजीवी, तेही जीव तत्व ज्ञान भुई, ज्ञान विज्ञान पदवी तुझे नाही हाई जगीसी.
हा, तेवढ्यामध्ये हनुमंता होई चिरंजीवी. मारुतीरायाला राम प्रभू म्हणतात महाराज चिरंजीव हो आणि चिरंजीव होऊन हे जीवित असो तुझे पायी. महाराज सगळं जे तुझं जीव आहे माय बापू, काही काही माणसाचं मन असतंय बरं, आपलंच म्हणू नका, नाही तर माणसं म्हणतील महाराज आपलं मामा कसं. महाराज जो काय पैसा पुरून ठेवलाय तिथं सगळं चित असते, हे की नाही महाराज? कोणी करशील जायना हो त्या पैशावरती राहते. तसं ज्याचं काय महाराज हनुमंताचं जीव आणि चित्त सगळं परमार्थात होतं मामा. एका पैशाच्या बिगर आयुष्याच एवढा काम करणारा म्हणलं तर तो राम प्रभू होते, मारुती राया होते महाराज. बाकीच्याला जमलं नाही. आणि काय बोला
आता मी तुझा देव आशीर्वाद तव पूर्वीचे तुझे बाळ आघात प्रताप कृती अति प्रसिद्ध एक सावध सांगून.
तेवढ्यामध्ये महाराज, आता मी तुझ देव आशीर्वाद, तुलाच आशीर्वाद देवा. तर महाराज गो पुरीच असणार बळ आहे आणि पुरीची तुझ्यामध्ये असणारी शक्ती आहे. कोणला म्हणू लागले? मारुती रायाला म्हणू लागले महाराज, माझ्यातही तुझ्या इतकं बळ नाही. का मुलं नाही मामा? महाराज तीन भागातला असणारा एका भागाचा मारुती आहे. आणि महाराज भरत आणि शत्रुघ्न महाराज हे चौघ जण दोन भागाचे, राम आणि भरत एका भागाचे, शत्रुघ्न आणि लक्ष्मण एका भागाचे. आणि म्हणून म्हणले महाराज तुला काही आशीर्वाद द्यायची गरज नाही, तू पहिला चिरंजीव. पहिलाच महाराज भजन करू लागले, त्याला कोण सांगायची गरज पडती का हो? महाराज माशीच्या पिल्याला पौ म्हणणं लागतंय काय? आपाप पाहू शकतो. आणि काय बोला,
बाळपणी आकळला भानू तव इंद्र इंद्रिय हानी तला हानू हा हानू म्हणत हे नाम भिधानू तैसापासून तुझ झाले.
हा तेवढ्यामध्ये महाराज बाळपणी हानी त्याला इंद्रानं असणार वज्र हाणलो आणि त्या वज्रामुळं महाराज काय वज्रदेय असणार मारुती नाव पडलं महाराज. वज्र, ह्या वज्राचा सुद्धा असला धक्का लागला नाही, म्हणून तरीपासून असणार तुझं हनुमंत नाव पडल्या गेलं. आधी काय नाव महाराज, कोण काय म्हणत होत काय नाही महाराज, बसल्या इथं कळते नाही तर आधी मला येडत म्हणतात. आणि काय बोला
त्या रवीच्या धावण्यासी आले लोक पाळ वेगीसी छाती लावल्या तयासी एक सावकाशी सांगेन.
वा महाराज, त्या रईच्याही धावण्याशी इंद्र आला, चंद्र आला, सगळे देव तेहतीस कोटी आले. आणि देव सांगू लागले महाराज, महादेव विष्णू भगवंत आले. आणि त्याच्यामध्ये महादेवजी म्हणतात मी तुला सांगतो, ऐक लक्षपूर्वक, काय काय सांगतात ते ऐकू बोला.
कुंठित झाले इंद्रवर्जव शिवाचा सूर चाला चूर वरुणाचे पाच समग्र चक्रचूरपे झाले.
हा महाराज खुंटीस झाले, इंद्राचं वज्र असणार खुंटीत झालं महाराज. महादेवजीचा सूळ आहे आणि तो असणारा सूर झाला. एवढाले असणारे तुला काम केले. मारुती रायाला म्हणू लागले महाराज तू काय साधा आहेस काय?
महाराज तुला काहीच होऊ शकत नाही, माझा आशीर्वाद तरी किती आहे म्हणून रामपूर बोलतात. बोला.
तुझ न बांधी वरुणा पास, दुसरा आश्रमी आश्रम पास, तिसरा कर्माचा कर्म पास, तुझ विरेसा बांधिना.
हा, तेवढ्यामध्ये महाराज तुझ न बाधी वरुणाचा फास आहे आणि तो फास सुद्धा तुला बाधा करू शकत नाही. किंवा असणार महाराज जो काही इंद्राचा कोणाचच काही तुझ्या पुढे चलत नाही. अशा पद्धतीचे कोण राम प्रभू मारुतीरायाला बोलू लागले. जोडी आली असेल तिकडे लांब उभं राहू नका, इथे येण्याचा प्रयत्न करा. चला.
धर्म पास ज्ञान पास, अहंकाराचा हंक हा पास, भरमेचा भर्म पास, तुझा हंस हंसा बांधिना.
तेवढ्यामध्ये महाराज धर्म पास आहे, कर्म पास आहे, हंकाराचा हंकार पास आहे. आणि पुन्हा म्हणू लागले महाराज कोणता आपल्याला कोणत्या फाशात बांधलं? महाराज सगळ्या जगाला संसारात बांधलं, ते काय मारुतीला नाही म्हणले. कामच नाही तिथे कोरदच कैसे आणि मग भांडण ते ते कैसे रे. महाराज भांडण का होतंय? महाराज आपल्याच राग आल्यावर घरच्या घरी भांडण होते, राग नसल्या होतेच की. महाराज मारुतीरायामध्ये कोणतंच नव्हतं म्हणून म्हणू लागले राम तुला कोणतंच काही नाही महाराज, कोणता बाधा होऊ शकत नाही. आणि काय बोला
तेथे वरुणा पास ते किती, तुझ बांधवया मारुती, यमाची तेथे कोण शक्ती, तुझ निश्चिती दंडवया.
हा, तेवढ्यामध्ये महाराज वरुण फास तो किती, महाराज वरुणाचा फास तरी किती आहे म्हणले. येम येम येमाला दंड करणे जगा काळ खाये आम्ही माता दिला पाय. महाराज जगाला काय खाऊ शकतो, पण तुकाराम महाराजाच्या पायाखाली रगडल्या गेला माय बापू. म्हणून म्हणू लागले महाराज तुझ्यात एवढं बळ आहे, तुला काळ सुद्धा काही करू शकत नाही. मारुती रायाला बोलतात बोला.
यमन यांता सकळ जगा, पदाभिमाने लग बघा, दंड घेऊन आयगा, तुझ सेंगा दंडू आला.
तेवढ्यामध्ये महाराज येम घेऊन या दंडा जगाला छेडण्यासाठी लग भग माग लागतो माय बापो. आपल्याला कळते की चकू खाव महाराज काही कळणार काही नाही, पण तो येम असणारा आपल्या हातात दंड घेऊन राम प्रभूला असणं महाराज मारुती रायाला शरण आला. हे तुझ्यानं काम होते. कोण म्हणतात देवादी देव असणारा दळी थळी भरला, रीता ठाव कोठे उरला, आणि तो देव पाया पडू लागले. महाराज विनंती मारुती रायाची करतात. कोणासाठी करू लागले मामा?
स्वतःच्या भावासाठी आणि आम्ही आमच्या भावासाठी महाराज रामायण ऐकायचे ते याच्यासाठी माय बापू सुखात दिवस गेले पाहिजेत. आता हे मायापुरी बसले महाराज, हे महाराजच आहे. पण दोघं भाऊ माझ्या देखत महाराज पंचवीस वर्ष व्हायला होते, पण मला कळाले नाही व्हायला होत म्हणून. महाराज असे जे वागतील त्याला असणार म्हणायचं की महाराज हे रामायण ऐकतात, नाही तर काय आम्हाला महाराज जिकडं तिकडं रागच. आणि काय बोला.
त्या यमा.